बातमी आहे मुंबईमधून. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालघर संपर्क प्रमुख रवींद्र फाटक यांना धक्का देणारी ही बातमी आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय विश्वसनीय डॉक्टर विश्वास वळवी यांचा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटात जाहीर प्रवेश. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवबंधनातील डॉक्टर विश्वास वळवी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवबंधनात अडकले. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली विश्वास फाउंडेशनचे अध्यक्ष विश्वास वळवी यांनी शिवसेना पक्षात प्रवेश केला. यावेळी युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे, विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, शिवसेना उपनेते तथा आमदार सचिन आहिर, शिवसेना पालघर जिल्हा प्रमुख मिलिंद वैद्य, शिवसेना पालघर जिल्हा प्रमुख विकास मोरे, शिवसेना जिल्हा प्रमुख राजू पाटील, जयेंद्र दुबळा, पालघर जिल्ह्यातील अनेक पदाधिकारी यांच्या समवेत डॉक्टर विश्वास वळवी यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षात प्रवेश करून शिवसेना एकनाथ शिंदे या गटाला धक्का दिला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विश्वास व निकटवर्ती असलेले डॉक्टर विश्वास वळवी यांनी लोकसभा निवडणुकीनंतर केलेला पक्षप्रवेश सध्या विधानसभा जवळ येत असल्याने डॉक्टर विश्वास वळवी यांच्यावरती कोणत्या विधानसभेची जबाबदारी, कुठले उमेदवारी दिली जाईल याकडे आता पालघरच्या जनतेचे लक्ष लागले. तर डॉक्टर विश्वास वळवी गेल्या अनेक वर्षांपासून शिक्षण, आरोग्य, सामाजिक समाजसेवेची कामे करत आहेत. त्यामध्ये सध्या डॉक्टर विश्वास वळवी यांचा पक्षप्रवेश हा चर्चेचा विषय ठरला.